जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी तरकारीला बाजारभाव काय मिळाला पाहूया. भाजीपाला कोणता स्वस्त झाला आणि जास्त दर कशाला मिळालेत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
हे काय याच्यातलंच आहे ना? याचा बदला का तू?
ह्या साईडला आहे.
सत्तर ऐंशी शंभर रुपये, शंभर रुपये करी म्हणतो.
गोळा
गोळा नाही येते, माल येतो पण त्यांनी लेट केलाय. हा गोळा का नाही? कुठे गोळा? शंभर एकशे दहा वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये कर भांगर चल. शंभर एकशे दहा रुपये, एकशे वीस तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये कर शिव.
चेक करा, दोन द्या, दोन घ्या शेठ.
एकच.
हा.
ए शेटला तीनच.
चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, शंभर रुपये. ए शंभर रुपये शिवकर चल. सुपर काकडा तू
काय मान वीस रुपये.
सत्तर ऐंशी रुपये, ऐंशी नव्वद रुपये, नव्वद रुपये मात्र नव्वद रुपये चल.
शिवचानस.
एक एस टी का
ए दादा ओ शेट थांबा दोन मिनिटं.
चाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये कर बीएमके कर.
ए दोन वाला आहे का एक वाला आहे?
रुपये ए एकशे साठ रुपये कर, एकशे साठ रुपये चल.
नका ना उगा टाकडा हे करू.
बदला.
हे काय बळा, हे काय बुगी आहे का? काय असंच नाही, असंच अंदाज घेतलं. कुठे पडलं तेच निघणार, याच्यात काय वेगळं काय निघणार नाही. सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये मात्र नव्वद रुपये बीएमके चल. हो चला हे बघा, अहो माल आहे, चला मालाचं मोल का शकेल आता एकदा.
ओ हे किती बेटा? दोन एक
शंभर. हा
मांडा एक एक मांडा, एक एस टी एकशे एक मांडा.
एसटी को देना ही पड़ेगा ना, उसको क्या होता है? हा एकशे एक्कावन्न, एकशे एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, ए दोनशे एक रुपये कर, दोनशे एक रुपये,
शंभर एकशे एक्कावन्न एकाहत्तर रुपये त्र्याऐंशी रुपये
एक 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 एस टी
एक बांगर कर, एक शेक कर.
मम्मी घेऊ का ते बारीक?
फसल्या.
फसले रे फसले,
काही फसलं नाही चला, ए
ए बांगर आहे तो.
हे काय फसले
काही फसलं नाही चला,
हा एक आहे.
फसले
ए बेटा किती अकरा आहे का?
हे माल फसले आम्ही.
हे फसलं नाही, हे खराब आहे, ते भारी आहे.
फसले आम्ही फसले.
फसले फसले.
कसले
मान पन्नास.
हे लंबू हो कोण आहे, कोण आहे मला शेतकरी कोण?
लंबुडा लंबुडा आहे. अजून एक कापा हो शेट, कापा अजून.
लांबुडा लांबुडा.
रुपये, एकशे वीस तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. किती पाहिजे तुला? ए दोन मांगरकर, एक शिवकर. हा.
वांगत दोन शिवलान का?
हा, चाळीस रुपये मार रे, एकशे चाळीस रुपये.
वजनानुसार घ्यावं लागतं.
ए चल रे नितीन. ब्रिजेश कितना ब्रिजेश? ए नितीन चल, दोन ब्रिजेश कर. रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये कर. दोनशे ऐंशी रुपये सगळे सगळे सर, दोनशे ऐंशी रुपये.
शानस.
चला म- मिरची बघा.
ओ च- ओ चार राहिले चार.
शानस.
तीनशे रुपये.
चार.
ओ शेट.
चारशे एक्कावन्न रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे एक रुपये, पाचशे एक रुपये कर बांग
छे के
शेट हे दे त्याच्यात टाक.
चेक कर.
ते मिरची टाक.
एक चौली के ना और और करने का ये भी बढ़िया है. हाँ? बस छोटा है एक. एकशे एक्कावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न एक किलो, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये कर. एक किसन करतो. हा हे ना कर ब्रिजेश, छोटा आहे पन्नी आहे. हा कर तर ब्रिजेश कर सर जाएगा.
किसन करू का ब्रिजेश करू?
ब्रिजेश कर, ब्रिजेश. चला शेख चला.
किती आले ते?
हे इथं पाच दिन आठ दिवस.
ओ ओ हे गावात राहिली इथं.
भारी.
साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये,
मांडा अर्धे अर्धे, चला.
काय हो?
ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये,
काय
हा, मांडा ना.
कुठं?
एक्क्याऐंशी रुपये. बोला रे.
माल आहे. दोन मिनिटं.
पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, ए एकशे एक रुपये कर, एकशे एक रुपये.
एक्क्याण्णव मांडा रे.
ओ शेठ.
चार ह्याला करा पंकजला, पाच मला.
ए हे चाळीस रुपये मार रे, चाळीस रुपये सर. गव्हर्नमेंट चाळीस रुपये मान निवड सर.
कोणाला मांडू? कोणाला पाहिजे? तुम्हाला माहिती आहे किती?
हा कर चाळीस रुपये. काय येतं चाळीस रुपये? दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ सत्तर रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये चेक, तीनशे एक्कावन्न रुपये, तीनशे पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये करे.
किती मिरची आहे? नाही का? ह्याच्या कोणाचे?
हे ते वाटत तीनशे पंचावन्न पुढे चला.
ओ शिवगाच्या.
एक कर.